प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला वाचवण्याचं, चिन्ह वाचवण्याचं आणि पक्ष वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे यांनी केलंय. हे काम करत असताना त्यांना या शिवसेनेच्या पन्नास आमदारांनी, तेरा खासदारांनी पाठिंबा दिलाय आणि त्यासोबतच लाखो शिवसैनिक आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आमचं ठाम मत आहे की आमचं नेतृत्व एकनाथ शिंदेच करतील, कारण त्यांनी त्यांच्या नेतृत्वानं या शिवसेनेला पुढे नेण्याचं काम केलं आहे, असा दावा राजू वाघमारे यांनी केला आहे.
आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वक्तव्याशी आम्ही शिवसैनिक अजिबात सहमत नाही आहोत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला वाचवण्याचं, याचं चिन्ह वाचवण्याचं आणि हा पक्ष वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. आणि हे काम करत असताना त्यांना या शिवसेनेच्या पन्नास आमदारांनी, तेरा खासदारांनी पाठिंबा दिलाय आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिक आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आहेत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला आमच्या पक्षात विलीन व्हायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न नेतृत्वाचा, तर आमचं ठाम मत आहे की आमचं नेतृत्व आदरणीय एकनाथरावजी शिंदेच करतील, कारण त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने या शिवसेनेला पुढे नेण्याचं काम केलंय आणि या महाराष्ट्रालाही नंबर एक वर नेण्याचं काम जर केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. त्याच्यामुळे आमची शिवसेना आणि आमचं नेतृत्व हे आदरणीय एकनाथरावजी शिंदेच आहे.